अजून दाखव, पैसे दाखव.
हे शिर्के आणि ठुबे इथे पैसे वाटण्यासाठी आले होते.
नाव काय तुमचं?
काय प्रकार या ठिकाणी होत होता?
अ, मी सायली कांबळे, जे पी हार्मनीची रहिवाशी आहे. अ, मी बाहेरून आली तर मी बघितलं इथे खूप गर्दी आणि गोंधळ चालू होता. तर मला कळलं की बी जे पीचे हे शिर्के आणि ठुबे इथे पैसे वाटण्यासाठी आले होते. तर मी त्यांना काही न बोलता मी बाजूला इथे उभी असताना त्यांचे अ, अजय पाटील आणि रवी पाटील यांची काही माणसं, सचिन पाटील, तुषार रोकडे, तुषार पाटील, अक्षय पाटील हे सगळे आले असता मी सचिन पाटीलला विचारलं की चांगल्या प पद्धतीने तुम्ही मतं घ्यायची ना, हे पैसे वाटून तुम्ही का असं करताय? तर सचिन पाटील माझ्या अंगावर धावून धावून आला आणि मला बोलतो तू कोण विचारणारी? म्हटलं मी ह्या बिल्डिंगची रहिवाशी आहे, त्याच्यामुळे मला हा प्रश्न विचारण्याचा हक्क आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं झालं आहे, तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
ए, सांगायला लागेल ना त्यांना, त्यांना सांगायला लागेल ना.
काय केलं काय तुम्ही? नाव काय तुमचं? हा? तुमचं नाव? काय करता तुम्ही बिल्डिंग मध्ये? दोघंच जण काय करता तिथं? हा
साहेब त्याच्या खिशामध्ये बघा पैसे आहेत, पावते आहेत.
हा, पैसे वाटणे आले, दाखवा.
लाईट लाईट चालू करा. हे बघा, पावती खोलून दाखव, पावती खोलून दाखव.
बघा मेजर खोलून दाखवा ना, खोला खोला मेजर.
मेजर पावती खोला लावा जरा. पावत्या खोला. पर्ची पण खोल, पर्ची खोल, पर्ची खोल. कोणाची पर्ची आहे? पर्ची कोणाची चेक करा. जवळ घ्या, जवळ घ्या, कॅमेरा जवळ घ्या.
ये फिटिंग करा. दुसरं काय नाव? नाव होतं का? संजय विश्वनाथ निकम कोण आहेत? हा, भारती संजय निकम. हे काढा ना, हे काढा ना तुम्ही. काय आहे दुसरं दाखवा तुम्ही. हे दाखवा, हे काय? हे सगळे नाव आहेत या बिल्डिंग मधले आहेत का? गजानन गजानन मडेलकर, मांडळकर,
कांबळे, ओ कांबळे, कांबळे, ओ कांबळे,
ऋषिकेश किरण पवार, किरण हरिश्चंद्र पवार.
हे जरा
हे बिल्डिंग मधले आहेत का माणसं?
सांगा, सांगा नाव.
कोण कोण आहेत याचा खरं आहे?
सेक्रेटरी वगैरे. हा, वरती एफ आयला
ऋषिकेश किरण पवार, किरण हरिश्चंद्र पवार, हरिश्चंद्र डावल पवार.
भेट लागलेले आहे. मी त्या बिल्डिंग मध्ये राहतो. ओके, हा काय, हा माझी बायको आहे ना, इकडून येत होते.
बिल्डिंग मध्ये आता
मी तुम्हाला सांगतो काय आलं.
जी जी नावं घेतली ती या.
माझी.
अजून अजून दाखव, पैसे दाखव, अजून चिठ्ठ्या दाखव,
चिट्ट्या दाखवा, चिट्ट्या चिट्ट्या दाखवा.
अजून चिठ्ठ्या दाखव.
चिठ्ठ्या दाखव ना, असेल ना.
दाखवा.
पैसे अजून आहेत साहेब.
शूटिंग मध्ये यांना पण घ्या.
माझे पैसे ते माझेच पैसे, मी यांच्यावर आलो.
पैसे अजून असतील.
तर या खिशात बघा.
दाखवा.
द्या ना, त्या बाहेर काढा, सगळं दाखवा ना. फोन कोणाचे आहेत बघा.
फोनच आहेत बघा. फोनमध्ये पण त्याला कॉलिंग वगैरे आलेली आहे.
मागच्या खिशात.
कोणी पाठवलंय, काय पाठवलंय.
बघू आता काय करतो. हॅलो, हा मी काय बोलतो, इकडे इकडे ते वाटपसाठी कोणतरी आले, ते हे जे नाव आहे ते ते दोघं जण आहेत, वे- दोन इसम आहेत बरोबर. त्यांच्याकडे पैसेही सापडले आणि त्यांच्या पक्षाचे जे मी आहे ते ते पण चिन्ह पण सापडले. कोणतरी ते रतन जेठानंद रोहन. हा घेऊन चला, यांच्या ताब्यात तुम्ही घ्या त्यांना आणि साय मुद्देमाल ठेवा तो बरोबर.